शहरातील एका डॉक्टरने तपासणी करायला गेलेल्या पीडित महिलेला गुंगीचे पाणी पाजून जबरदस्तीने बलात्कार केल्याची घटना समोर आली. ताजनगर येथील 48 वर्षीय डॉक्टर लच्छुराम जाधवानी असे आरोपी डॉक्टरचे नाव आहे. Amravati शहरातील पीडित महिला आपल्या मुलाला घेऊन उपचाराकरिता डॉक्टर जाधवानी यांच्याकडे येत होती. 7 डिसेंबरला पीडित महिलेला बरं वाटत नसल्याने ती दवाखान्यात गेली. उपचारादरम्यान बीपी वाढली, तुम्हाला काही टेन्शन आहे का असे आरोपी डॉक्टर जाधवानीने विचारले. यात कोरोनाची साथ असल्याने मुलीला ट्युशन फी देण्यास पैसे नसल्याचे पीडितेने डॉक्टरला सांगितले. माझा मित्र व्याजाने पैसे देतो असे सांगून आरोपी जाधवानीने पीडितेला कॅम्प परिसरात बोलवले. सायंकाळी पीडिता चपराशीपुरा येथील मनपा शाळेजवळ पोहोचली. तेवढ्यात काही वेळानंतर चारचाकी वाहनाने डॉक्टर जाधवानी येऊन पीडितेला वाहनात बसवले. तिला बॉटलमधून पाणी पिण्यास दिले असता पीडितेला गुंगी आली. तेवढ्यात आरोपीने तिला SRP जवळील चांदूर रेल्वे रस्त्याने घेऊन गेला. पीडितेने हटकले असता मित्राचे घर आहे असे तिला सांगण्यात आले. काही अंतरावर वाहन थांबवून आरोपी जाधवानीने वाहनातच पीडितेवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. तिला 10 ते 15 हजार रुपये देतो, तू मुझ पर ध्यान दे, मैं तुझ पर ध्यान दूंगा, मैं बहुत दिनों से पसंद करता हूँ असे तिला सांगितले. या घटनेनंतर 9 डिसेंबरला पीडितेने फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पोलीस तक्रारीमध्ये पीडितेने सर्व हकीकत बयानात स्पष्ट केली. यावरून फ्रेजरपुरा पोलिसांनी आरोपी डॉक्टर लच्छुराम जाधवानी विरोधात कलम 376 भारतीय दंडविधानांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा तपास पोलीस करीत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.